मागील चार वर्षापासून औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या नवीन इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले असताना इमारत तब्बल चार वर्षापासून आतापर्यंत बंद अवस्थेत असून या नवीन इमारतीत I T आयचे वर्ग सुरू करावे, अन्यथा या इमारतीत शासकीय कार्यालय सुरू करावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहापूर तालुका संपर्क प्रमुख विजय देशमुख यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून तहसीलदार परमेश्वर कासोळे यांच्याकडे मागणी केली आहे. विद्यार्थ्यांचे व्यावसायिक शिक्षणाचे हित लक्षात घेता शहापूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच स्वर्गीय रमेश अवसरे यांनी ग्रामपंचायतीच्या मालकीची सरकारी गोडाऊन शेजारील सहा एकर जागा विनामोबदला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला इमारत बांधण्यासाठी दिली. ही जागा शहापूर शहराचा कचरा टाकण्यासाठी होती, परंतु चांगल्या कामासाठी शहापूर शहरात एक चांगले औद्योगिक प्रशिक्षण संस्था होऊन तालुक्यातील विद्यार्थी प्रशिक्षण घेऊन चांगल्या कंपनीत नोकरीला लागतील अशा चांगल्या भावनेतून तब्बल सहा एकर जागा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला दिली. परंतु तेथे असलेले तटपुंजे प्रशिक्षण व्यवस्था व चुकीच्या आरक्षण पद्धतीमुळे शहापूरच्या विद्यार्थ्यांना म्हणावा तसा फायदा होताना दिसत नाही. येथे असलेल्या प्रशिक्षण संस्थेत शिक्षक व कोर्सेस अत्यंत कमी आहेत. तसेच कोविड काळात म्हणजेच सन दोन हजार एकोणीसला जुन्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या बाजूलाच गरज नसताना शासनाच्या कोट्यवधी रुपयाचा चुराडा करून नवीन सुसज्ज नवीन इमारत बांधली आहे. मात्र या चार वर्षात आजपर्यंत या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत एकसुद्धा प्रशिक्षण वर्ग चालू केलेला नाही. दरम्यान या इमारतीचा वापर करायचा नसेल तर सदर इमारतीमध्ये तहसील कार्य सुरू करावे अथवा शहापूर नगर पंचायत कार्यालय सुरू करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.